नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. मी आबा शिंदे आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. मंडळी, आता हा आषाढचा महिना सुरू झालाय. पंढरीची वारी आता सुरू झालेली आहे आणि संतांचा मेळा आषाढी एकादशीला त्या चंद्रभागेच्या तीरावर भरणार आहे. काय होतं की मराठवाड्यातल्या सर्व दिंड्या किंवा संतांच्या पालख्या ह्या आळंदीला जातात आणि आळंदीवरनं माऊलींच्या पालखी सोहळ्यासोबत त्या सामील होतात. आणि विदर्भातल्या ज्या पालख्या आहेत, संतांच्या दिंड्या, ह्या सरळ पंढरपूरकडे जाऊन मार्गस्थ होतात. त्यामध्ये प्रामुख्यानं गजानन महाराजांची पालखी, गुलाबराव महाराजांची पालखी, त्याचबरोबर संत नामदेवांची पालखी, नरसिंह नामदेवची. इकडे खानदेशातनं मुक्ताईची पालखी येते, तिकडनं मग तुकोबारायांची पालखी निघते, निवृत्तीनाथांची पालखी निघते आणि हा सगळा असा भक्तिमय सोहळा असतो. आणि काय होतं बघा की ज्या ज्या भागातून ती पालखी किंवा ह्या दिंड्या रवाना होतात ना, तिथे यात्रेचं स्वरूप येतं आणि भाविक भक्त मोठ्या भक्तिभावाने येऊन त्या पालख्यांचं दर्शन घेतात आणि त्या पादुकांचं दर्शन घेतात आणि प्रत्येकाच्या मनात येतं की आपण सुद्धा एकदा वारीला गेलं पाहिजे आणि कसंही करून यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी आपण नक्की या पायी दिंडीमध्ये पंढरपूरला जाऊयात असा प्रत्येकजण संकल्प करतो. आणि जशी ती दिंडी पुढे सरकते हा विचारही मनातून सरकत जातो आणि मग पुन्हा पुढच्या वर्षी तो विचार पुन्हा येतो. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही वारी, पंढरीची पायीवारी ही का केली पाहिजे किंवा नाही केलं तर काय होतंय, केल्यानं काय होणार आहे? आणि समजा एखाद्या वेळेस खूपच प्रगट इच्छा होते, प्रबळ इच्छा होते की नाही आता ह्या वर्षी आपल्याला जायचंच आहे, सगळा निर्धार होतो आणि असं सगळी तयारी करून तयारीला लागायचं आणि उमऱ्याच्या बाहेर पाऊल टाकायचं तर आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव होते की मग मुलांना शाळेत कोण सोडेल, मुलांचा डबा कोण करेल, नवऱ्याला त्याचं आवरून कोण देईल, सासू सासरे घरामध्ये वृद्ध आहेत, मग माझ्या माघारी ते नीट राहतील का, त्यांची सगळी सोय होईल का? आणि एकीकडे असंही वाटत असं काही फरक पडत नाही, मी गेले ना, मी गेले किंवा गेलो वारीला तर हे सगळं होत राहील. परंतु कुठेतरी ही जाणीव किंवा ही कर्तव्याची जाणीव या वारीला जाण्याच्या इच्छेवर भारी ठरते आणि पुन्हा मग ते वारीला जायचं थांबून जातं. असाच एक प्रसंग कवीनं खूप छान एका कवितेमध्ये नमूद केलेला आहे. पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी आणि म्हणाला, आवर लवकर बयो, निघालेच वारकरी. मी म्हणाले, निघते हा विठू, घरचं एकदा बघते, शाळा सुटेल मुलांची त्यांना घेऊन येते. लगबग माझी सुरू झाली, नवऱ्याचे कपडे बघू की मुलांसाठी खाऊ करू, एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू. शेवटी एकदाची तयार झाले आणि उंबऱ्यापाशीच थबकले. काळजातली गलबल लपवू पाहत होते, डोळ्यामधले अश्रू थोपवू पाहत होते. नीट राहतील सगळे तुझ्याशिवाय ही घरी, मीच मला समजावत होते परोपरी. घालमेल बघून तो हलकेच हसून म्हणाला, ही यंदा असू दे, बघू पुढे केव्हा तरी. माझा एक पाय आत एक पाय बाहेर, वाट अडवत होतं सासर आणि खुणावत होतं माहेर. आता डोळ्यांमधलं पाणी काही केल्या थांबेना, मला सोडून मग त्याचाही पाय निघेना. मी म्हणाले, सोपं नसतं रे विठू हे दुहेरी जगणं, संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं. उपाय खूप सांगितलेस रे, मीच पडते कमी, तूच आता काहीतरी दे बाबा मला हमी. कुणी म्हणतं ममत्व सोड, कुणी म्हणतं चाललंय ते मानून घे गोड. गोड मानता मानता ममत्व येणारच ना रे. गुंतलेला जीव प्रवाहात दूरवर जाणारच ना रे. एकच भीती वाटते विठू, प्रवाहात पोहताना एक दिवस अचानक तुटून जाईल ही श्वासाची दोरी, आणि कधीच घडणार नाही रे तुझ्या पंढरपूरची वारी. माझ्या डोळ्यातले अश्रू त्यानं अलगद पुसले. त्याच्याही डोळ्यात कुठेतरी मला ते दिसले. माझ्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, संसार सोडू नकोस, एक फक्त कर, श्वासाच्या दोरीवर नाव माझं झुलत ठेव, चित्ताच्या पटलावर रूप माझं फुलत ठेव, इंद्रियांना करू देत त्यांचं काम, मनावर मात्र घाल चांगला लगाव. मग विषयांच्या गर्तेत मन तुला नेणार नाही, प्रवाहात पोहताना दमछाक तुझी होणार नाही. तुझ्या हृदयातला माझा अंश त्याला ठेव साक्षी, त्याचीच असू दे तुझ्यावर सत्ता. मग बघ मन बुद्धी चित्त अहंकार हळूहळू सुटेल आपोआप सगळा गुंता. हळूहळू मग अहंकाराचं बंधन तुटेल, हळूहळू संसाराची भ्रांत फिटेल, अहंकार गेला की ममत्वही सुटेल, रजतमाचं कवाड एक एक करून मिटेल, हळूहळू गळून पडेल मग एक एक पाश, हळूहळू निरभ्र होईल मनाचं आकाश. निर्विकल्प मनाला मग पहिलं तीर दिसेल, आणि विश्वास ठेव पोरी, पैल तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मीच उभा असेल. पैल तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मीच उभा असेल. एकंदर ह्या कवितेच्या माध्यमातून त्या कवीनं ह्या वारकऱ्यांची किंवा वारीला जाण्याची इच्छा असलेल्या पांडुरंग भक्तांची मानसिकता आणि त्यांची अगतिकता हे देखील त्यामध्ये नमूद केलेली आहे. आणि आता आपल्या हे लक्षात आलं असेल या कवितेवरनं की खरंच वारीला गेलं तरी काय फरक पडतो किंवा गेलं पाहिजे, नाही जाता आलं, नाही गेलं तर काय परिणाम होतो. शेवटी विठ्ठल म्हणतो ना त्या बाईला, ठीक आहे बाई, तू तुझा संसार कर आणि संसार करत असताना तुझ्या कर्तव्यात तू कुठे कसूर करू नको आणि काही काळजी करू नकोस. नाही आलीस ना वारीला तू, तरी जेव्हा तुझ्या आयुष्याचा हा प्रवास संपेल तेव्हा चंद्रभागेच्या तीरावर जेव्हा तू येशील ना, तर हात द्यायला मीच तिथे उभा असेल. एकंदर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.